अखंड पंढरपूर वारी करीत आहे. केंद्रीय मंत्री, जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांचे प्रतिनिधी म्हणून खामगाव रेल्वे स्टेशनवर विठ्ठल एक्सप्रेसने पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी खामगाव रेल्वे स्टेशनवर उपस्थित शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख संजय देवताळे, शिवसेना पदाधिकारी सुरेश वावगे व खामगाव तालुका प्रमुख राजेश बगे यांची माहिती रेड न्यूज विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर मॅडम यांनी घेतली वरिष्ठांची भेट. याबाबत रत्नाताई डिक्कर मॅडम यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार चौदा जुलै रोजी खामगाव रेल्वे स्टेशन येथून हजारो भाविकांसह स्पेशल विठ्ठल दर्शन यात्रा ट्रेन पंढरपूरकरिता रवाना झाली. पंढरपूरला वारीसाठी जाणाऱ्या भाविकांच्या स्वागतासाठी व त्यांना निरोप देण्याकरिता जिल्ह्यातील खासदार व केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचे प्रतिनिधी म्हणून खामगाव रेल्वे स्टेशनवर उपस्थित शिवसेनेचे खामगाव तालुका प्रमुख राजेश बगे, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख संजय देवताळे व सुरेश वावगे साहेब उपस्थित होते. त्यावेळी विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर मॅडम यांनी त्यांची भेट घेऊन त्यांच्या वारीबद्दल प्रतिक्रिया जाणून घेतल्या. रेड न्यूजसाठी रत्नाताई डिक्कर, विशेष महिला प्रतिनिधी, खामगाव.
रेड न्यूज मध्ये इथे आपले शिवसेनेचे आपले सुरेश दादा वावगे देवते आलेले आहेत. दादांना सुद्धा विचारूया. दादा, आपण सुद्धा वारीमध्ये जाणार आहे का?
नाही, वारीमध्ये तर नाही जाणार आहे. आम्ही सतरा तारखेला जाऊ, परंतु आज हे जे भक्तिभावाने जे पंढरीच्या वारीसाठी चाललेले आहेत, या गाडीला माननीय खासदार साहेब प्रतापराव जाधव साहेब यांच्या वतीने आम्ही हिरवी झेंडी दाखवायसाठी इथे आलो.
इथे आपल्या शिवसेनेचे जिल्ह्याचे आणि तालुक्याचे प्रमुख सरपंच, माजी सरपंच राहिलेले आपले राजूभाऊ बगे सुद्धा इथे हजर झालेले आहेत. दादा, वारीचं महत्व नेमकं तुम्हाला केव्हापासून कळलं?
मी एकवीस वर्षापासून, जेवढा सोळा सोळा वर्षाचा होता तेव्हापासून तर आतापर्यंत अद्याप एकवीस वाऱ्या अखंड केलेल्या आहेत.
वा वा, एकवीस वाऱ्या अखंड केलेल्या आहेत. खरंच पंढरीच्या वाटेने जाताना जो आनंद आहे, कार्यकर्ते असो, भाविक भक्त असो, कर्मचारी असो, इथे आपले सुरेश दादा सुद्धा आहेत. सुरेश दादा,
दहा वाऱ्या केलेल्या आजपर्यंत.
दहा वाऱ्या.
वीस वर्षापासून खासदार साहेबासोबत वारकऱ्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही.
अच्छा. दरवर्षी वारीला निरोप द्यायसाठी इथे सगळे आपले पदाधिकारी हजर असतात. इथे आपल्या अ, एकनाथ साहेब त्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी इथे हजर आहेत आणि खरंच हा उत्साह पाहून, या पदाधिकाऱ्यांचा आनंद पाहून, स्व स्वखर्चाने खर्च करून पंढरीच्या वारीवर जाणाऱ्या लोकांना फळं वाटप, अ, स्वेटर वाटप, अ, ब्लँकेट वाटप करतात. खरं हा उपक्रम जेवढा अ, कमी आहे त्यांचा तेवढा कमीच आहे. रेड न्यूज करता विशेष प्रतिनिधी, खामगाव, जिल्हा बुलढाणा.